नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. आपणा सर्वांना माहिती आहे की नांदेड शहरामध्ये भव्य शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर 23 तारखेला कथेला सुरुवात झाली आणि एक दिवसाची म्हणजेच पहिल्या दिवसाची कथा झाली आणि ही कथा ऐकण्यासाठी पूर्ण पंडाल भरून गेलेला होता आणि भाविकांचा खूप छान प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत आहे. पण कथा संपल्यानंतर अचानक पाऊस आला आणि कथा श्रवण करण्यासाठी आलेले जे भाविक होते त्यांची परेशानी झाली. पावसामुळे येथे लावलेले जे बॅनर होते ते पण पडलेले आहेत आणि आपण आता व्हिडिओमध्ये पाहू शकता, पाऊस चालू असताना सर्व भाविक जे आहेत ते आपल्याला आपापल्या घरी जाताना दिसत आहेत. येथे बरेच काही भाविक होते जे 2 दिवस आधीपासूनच कथा ऐकण्यासाठी दुसऱ्या गावावरून आलेले होते, ते पंडालमध्येच राहू लागले. हे सर्व जे भाविक आपण पाहू शकतो ते दुसऱ्या गावावरनं येथे राहण्यासाठी आलेले होते आणि कथा श्रवण करण्यासाठी आलेले होते. आणि हा जो पाऊस आहे तो थोड्या वेळासाठी थांबला, पण त्यानंतर रात्री खूप जोराचा पाऊस आला आणि साधारण 11 साडेअकरा वाजता ह्या सर्व भाविकांना सुरक्षित स्थळी नेण्यात आले. आणि आता आपण व्हिडिओमध्ये दुसऱ्या दिवशीचे दृश्य पाहू शकतो. सगळीकडे चिखल झालेला आहे. या मंडपमध्ये जाण्यासाठी जेथून जावं लागते तेथे सगळीकडे चिखल झालेला आहे, चटया ओल्या झालेल्या आहेत. तरी पण दुसऱ्या दिवशीची कथा श्रवण करण्यासाठी येथे अनेक भाविक आपल्याला आलेले दिसत आहेत. पण येथे खूप पाणी साचल्यामुळे सगळं ओलं झाले, सगळीकडे चिखल झाल्यामुळे येथे जे येणारे भाविक आहेत त्यांना परत पाठवण्यात येत आहे आणि पावसामुळे दुसऱ्या दिवशीची कथा रद्द करण्यात आलेली आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, जेथे जागा मिळाली तेथे भाविक बसलेले आहेत. हा जो महिलांचा ग्रुप आहे तो खूप दुरून दुसऱ्या गावावरून आलेला आहे, पण ते आता पावसामुळे कथा रद्द झाल्यामुळे येथेच आरती करून येथे दर्शन घेऊन इथून आता परत जाणार आहेत. रात्री खूप पाऊस झाल्यामुळे हे व्हिडिओमध्ये पाहू शकता, ह्या सगळ्या चटया ज्या आहेत त्या ओल्या झालेल्या आहेत. काही महिला आहेत ज्या पाण्यामधून स्टेजकडे जाताना आपण पाहू शकता. कथा श्रवण करण्यासाठी या महिला स्टेजकडे जाताना आपल्याला दिसत आहेत. स्टेजवरूनही भाविकांना वारंवार सांगण्यात येत आहे की आजची कथा पाण्यामुळे कॅन्सल करण्यात आलेली आहे. हा जो भाग आहे तो मंडपच्या म्हणजे स्टेजच्या समोरचा भाग आहे, एवढा कोरडा आहे पण बाकी सगळीकडे पाणी साचलेले आहे. येथे व्हिडिओमध्ये पाहू शकता जे बॅरिकेड्स लावलेले होते ते बॅरिकेड्स पण पडलेले आहेत आणि येथे गुडघ्या एवढाले पाणी आपल्याला पाण्याचे ढहू साचलेले दिसत आहेत.
ही जी बाजू आहे मंडपच्या समोरची बाजू आहे आणि येथे सगळीकडे चिखल झालेला आहे. ज्या भाविकांना जेथे थोडीशी जागा मिळत आहे त्या तेथे बसून भजन करत आहेत.
बाबा एक सहारा है. महादेव.
तर काल झालेल्या पावसामुळे येथे जे भाविक आलेले होते त्यांची परेशानी तर झालीच, पण येथे जे स्टॉल लागलेले होते त्यांचं पण सगळं सामानाचं नुकसान झालेलं आहे. तर पाऊस पडल्यामुळे 2 दिवस कथा रद्द करण्यात आलेली आहे. पण लवकरच शिवमहापुराण कथेचे प्रत्येक अपडेट आम्ही आमच्या चॅनलमार्फत, आमच्या व्हिडिओमार्फत आपणा सर्वांपर्यंत पोहोचत राहू. तर नांदेडमधील होणाऱ्या या शिवमहापुराण कथेच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे आपण पाहू शकता, सर्व महिला ज्या आहेत त्या चिखलामधून परत जाताना आपल्याला दिसत आहेत. तर येथील जी माहिती आहे ती आपण वेळोवेळी व्हिडिओ मार्फत आपणा सर्वांपर्यंत पोहोचत राहू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.